यांच्या हस्ते वडपे ते भिवंडी आणि शहापूर ते खोपोली या रस्त्यांच्या कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. राज्यात NITIN GADKARI यांनी रस्ते क्रांती केल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांचे आभार मानलेले आहेत. त्याचबरोबर ठाण्यात मेट्रो वाहतुकीची रिंग निर्माण करण्याचं आश्वासन देखील मुख्यमंत्र्यांनी दिलंय. तसंच ज्या पुलाचं काम रखडलेलं आहे त्या पुलाचे कंत्राटदार हटवले जातील असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. ते भिवंडीमध्ये बोलत होते.
नागपूर मुंबई एक्सप्रेसवे आपण बांधतोय, आता या सगळ्या रस्त्यांना त्याची कनेक्टिव्हिटी मिळाल्यामुळे जवळजवळ एक असा इंटिग्रेटेड मार्ग आपल्याकडे तयार होणार आहे की Maharashtra तले जवळजवळ 24 जिल्हे या राष्ट्रीय महामार्ग आणि नागपूर मुंबई महामार्गामुळे पूर्णपणे इंटिग्रेटेड होतील, एकमेकाशी जुळतील, JNPT पोर्टशी जोडले जातील, मुंबईशी जोडले जातील. आणि ज्याचा नेहमी उल्लेख होतो की समृद्धी मुळे रस्ते होत नाही. अनेक लोकांना असं वाटतं की एखाद्या जो खूप राज्याचा पैसा आहे म्हणून रस्ते होतात, परंतु जिथे रस्ते होतात तिथे समृद्धी येते. आता हे जे काही 8 लेनिंग या ठिकाणी होत आहे आणि खरोखर या संपूर्ण भागावर नितीनजींचं किती प्रेम असेल, कारण पहिल्यांदा ज्यावेळेस 25 वर्षापूर्वी काम सुरू झालं तेव्हाही ते मंत्री होते आणि त्यांच्याचमुळे ते काम होऊ शकलं. आणि आज देखील ते मंत्री असताना पुन्हा या सगळ्या मोठ्या कामाचं आणि वायडनिंगचं काम आज या ठिकाणी त्यांच्या हस्ते होत आहे आणि म्हणून मी त्यांचे देखील अतिशय मनपूर्वक आभार मानतो. खरं तर नितीनजींचे याकरता देखील आभार मानले पाहिजे की Maharashtra मध्ये रस्त्याच्या क्षेत्रांमध्ये नितीनजींनी प्रचंड मोठी क्रांती या ठिकाणी घडवली.
तर ठाणे भिवंडी बायपास हा अतिशय महत्त्वपूर्ण प्रकल्प असून पुन्हा 25 वर्षांनंतर मी याचा साक्षीदार आहे असं केंद्रीय मंत्री NITIN GADKARI यांनी म्हटलं. भिवंडी लोकसभा क्षेत्रात 12,000 कोटी रुपयांच्या रस्ते विकासाची कामं झालेली आहेत, त्यामुळे या ठिकाणी औद्योगिक विकास होण्यासाठी चालना मिळेल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर 1 लाख कोटी रुपयांचा भारतातील एकमेव पूर्ण एक्सप्रेस मार्ग असेल आणि मुंबई ते दिल्ली अंतर केवळ 12 तासांमध्ये पूर्ण करता येईल असं NITIN GADKARIंनी म्हटलेलं आहे.
भूमिपूजनाकरता त्यावेळचे केंद्रीय मंत्री उपस्थित होते आणि मुख्यमंत्री मनोहर जोशी पण उपस्थित होते. पण आज बऱ्याच वर्षांनंतर म्हणजे जवळपास 25 वर्षांनंतर पुन्हा एकदा या कार्याचं भूमिपूजन होत आहे आणि या दोन्ही भूमिपूजनात सहभागी होण्याची मला संधी मिळाली याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे. हा जो रस्ता आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि आता हा वडपे ते ठाणे हा जवळपास 20 किलोमीटर हा रस्ता होणार आहे. मुंबई असाच आम्ही रस्ता बांधला असता तर तो सुरत, अहमदाबाद या बाजूने जर गेला असता तर लँड ॲक्विजिशनची किंमत 7 करोड रुपये जवळपास पर हेक्टर पडली असती. पण आम्ही हा रस्ता बांधत असताना एक अतिशय सूचक निर्णय केलेला आहे.
तो निर्णय म्हणजे असा की बॅकवर्ड आणि ट्रायबल एरिया आम्ही पकडलेला आहे. हरियाणा, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश आणि Maharashtra याच्या आदिवासी आणि मागासल्या भागातून रस्ता जात असल्यामुळे जिथे 7.5 करोड रुपये पर हेक्टर जमिनीची किंमत लागली असती ती केवळ 80 लाख रुपये पर हेक्टर लागलेली आहे. आणि 1 लाख कोटी रुपयाच्या या रस्त्यामध्ये आम्ही 16,000 कोटी रुपये केवळ लँड ॲक्विजिशनमध्ये वाचवलेले.